Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण ना रेस्टॉरंटपेक्षाही भारी चिकन चिली बनवणार आहोत. ही विशेष करून माझ्या मुलाची एकदम खास अशी रेसिपी आहे. आज मी ही त्याच्यासाठी बनवली. चिकन फ्राय करण्याचं परफेक्ट टायमिंग, चिली बनवण्यासाठीची तयारी, त्याचा परफेक्ट सॉस या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आवडलं असल्यास एक लाईक नक्की करा. सुरुवात करूयात. या ठिकाणी मी 250 ग्रॅम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतलं. लक्षात घ्या, चिकनमध्ये अजिबात पाणी नसावं. मी आता यामध्ये 2 मोठे चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट, एक चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा पांढरं विनेगर घातलेलं आहे. याला सिरका असं देखील म्हणतात. आता हे सर्व याला व्यवस्थित लावून घेतल्यावर मी 2 अंडी घातलेली आहेत. अंड्यामुळं काय होतं ना की चिकन फ्रायला एक छान टेक्स्चर आणि एक वेगळी चव आणि एक फ्लेकी ज्युसी चिकन बनवून तयार होतं. मॅरिनेट करण्यासाठी मी आता हे व्यवस्थित मिक्स केलं. चिमूटभर खाण्याचा कलर घातलेला आहे, नाही घातला काहीच हरकत नाही. अर्ध्या तासासाठी हे चिकन बाजूला ठेवूयात. आता एक सॉस बनवायचा आहे. यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, 1 चमचा विनेगर, 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे आणि 2 चमचे मी रेड चिली सॉस, 2 चमचे ग्रीन चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा शेजवान चटणी, 1 चमचा साखर घ्यायची आहे. साखरेमुळे ह्या सर्व आंबट चवी बॅलेन्स होतात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही एक एक सॉस असं पॅनमध्ये टाकायला गेलात ना तर सॉस जळू शकतात आणि त्याची चव एकदम खराब होऊन जाते. त्यामुळं हा सॉस सर्वात प्रथम आपल्याला रेडी करून ठेवायचा आहे. सॉस रेडी आहे. चिकन पाहूयात. तर चिकनला अर्धा तास झालेला आहे. आता यामध्ये 4 चमचे मैदा आणि 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तुम्ही जेवढा मैदा घ्याल त्याच्या 2 ते 3 चमचे जास्तच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर आता या सर्व गोष्टी चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. हे बॅटर तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर हे पहा, खाण्याच्या सोड्यामुळे ना हे चिकन अगदी हलकं फुलकं होतं. तर आता चिकन फ्राय करण्यासाठी रेडी आहे. हे थोडं बाजूला ठेवूयात. मी चिलीसाठीची तयारी काय केली ते सांगते. 2 चमचे आलं लसूण मिरची क्रश करून घेतलेलं आहे. कांद्याची पात, पांढऱ्या कांद्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे 2 कांदे आहेत आणि हे 4 छोट्या सिमला मिरची मी अशा कापून घेतलेल्या आहेत. चिकन फ्रायसाठीचं चिकन रेडी आहे. तर तेल पहा, मध्यम स्वरूपाचं गरम हवं आहे आपल्याला. आता ह्या तेलामध्ये ह्या चिकनच्या एक एक क्यूब्स आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवर हे चिकन छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी चिकन फ्राय झालेलं आहे, बाजूला करून घेऊयात. तर आता आपण चिली बनवण्यासाठीची तयारी करूयात. तर एक मी छोटासा वोक घेतलेला आहे. यामध्ये चिकन फ्राय केलेलंच गरमागरम 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेलाला असा धूर आला पाहिजे. आता यामध्ये मी कांद्याच्या पातीचा पांढरा भाग आणि आलं लसूण मिरचीचं क्रश घालून हे छान परतून घेतलं.
सर्व गोष्टी या हाय फ्लेमवरच करायच्या आहेत. यामध्ये आता कांद्याच्या जे आपण पेटल्स करून घेतले होते ते घालायचे आहे, सिमला मिरची आणि हे सर्व हाय फ्लेमवर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हाय फ्लेमच ठेवायची आहे, त्यामुळेच ह्या चिलीला छान स्मोकी फ्लेवर येतो. तर आता सर्व गोष्टी व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये तयार सॉस घालायचा आहे. सॉस घातल्यानंतर मात्र हाय फ्लेमवर आपल्याला हात फटाफट चालवायचा आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होऊ शकतात. तर हे पहा, मस्तपैकी आपला सॉस यामध्ये एकजीव झालेला आहे आणि मला हवी तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता यामध्ये फ्राय केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. चिकनचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, कलर एकदम अप्रतिम आलेला आहे. आता चिकन या सॉसमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. हा सॉस या चिकनला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. एकदम जास्त वेळ देखील हे चिकन यामध्ये फ्राय करू नका, नाहीतर चिकन एकदम नरम होऊन जाईल. तर हे पहा, एक 5 ते 7 मिनिटांमध्ये चमचमीत अशी चिली तयार आहे. काय टेक्स्चर आलेलं आहे, किती मस्त असं सॉस या चिकनला कोट झालेला आहे. सर्वात शेवटी कांद्याची पात घालायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि गरमागरम रेस्टॉरंटपेक्षाही भारी मंडळी ही चिली तयार झालेली आहे. सर्व करूयात. एकदा इथं सांगितलेल्या पद्धतीने ही परफेक्ट चिली करून पहा, नक्कीच 100% रिझल्ट तुम्हाला मिळतील आणि रिझल्ट तुमच्या समोर आहेत. एवढी ही चिली जबरदस्त झाली होती, एकदा नक्की करून पहा आणि इथे सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Take.